नमस्कार. सायलीची खूपच चिडचिड झालेली असते. सायली प्रियाला म्हणते, तन्वी तू असं का वागतेस? मुळात तुझं हे वागणं चुकीचं आहे, पण तुला समजतच नाही. खरं सांगायचं तर त्या महिपतला प्रत्येक गोष्टीत तू मदत केलीस आणि आवाज मात्र आमच्यावरती चढवतेस. असं का करतेस? अगं जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, एकच शेवटची गोष्ट सांगतो तन्वी, जर का या घरात टिकायचं असेल तर तुला सायली आणि अर्जुनला मदत करावीच लागेल, त्याशिवाय तुझ्याकडे पर्यायच नाही. तेव्हा मात्र सायली प्रतापरावांना बोलते, बाबा जाऊ देत, कशाला उगाच नको ते सांगताय, आणि तसंही या मुलीचा आमच्यावरती विश्वासच नाही. प्रिया, तुला एक गोष्ट खरी ती सांगू का? जर का तू आम्हाला मदत केलीस तर तुला माफीचा साक्षीदार म्हणून कोर्टात आम्ही उभं करू, पण जर का तू आमच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न करत असशील तर मात्र तुझं काही एक खरं नाही. बघ तुला काय कळतंय का, जरा विचार कर, कारण खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलण्यात अर्थच राहिला नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तुम्हाला काय वाटलं तुम्ही मला काहीही सांगाल आणि मी त्या गोष्टीवरती विश्वास ठेवेल? अजिबात नाही, मी त्या गोष्टीवरती विश्वास ठेवूच शकत नाही आणि माझा विश्वास कोणावरतीही नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अगं असं काय करतेस तू? ती जर का तुला एवढं म्हणतेय तर तू विश्वास ठेव ना. तेव्हा अर्जुन बोलतो, जाऊ देत ना, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, कशाला उगाच आपण कुणाला जबरदस्ती करायची, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही जरा शांत राहा, तुम्ही उगाच काही बोलू नका. अर्जुन सर तुम्ही जरा गप्प बसलात तर बरं होईल. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मी मी का गप्प बसू? मिसेस सायली, तुम्ही जर का एवढं तिच्यासमोर प्रपोजल ठेवत असाल तरीसुद्धा त्या मुलीला अक्कल येत नसेल तर आपण कशाला बोलायचं? आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेवलेलीच बरी तन्वी, आम्ही तुझ्या भल्याचाच विचार करतोय. काय आहे ना, किती झालं, कितीही तू मूर्ख असलीस तरीसुद्धा तू सुभेदारांच्या घरची सून आहेस हे आम्हाला विसरून चालणार नाही, म्हणून तुला शेवटचं प्रपोजल दिलंय. ते प-, प्रपोजल जर का ॲक्सेप्ट असेल तर बोल, नाहीतर विषय सोड. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज मोठ्याने बोलतात, ए मूर्ख मुली, अगं ती दोघं काय बोलतायत ते समजून तरी घे, अगं त्यांच्यावरती विश्वास तरी ठेव, बावळट आहेस का तू? साधा विचार करता येत नाही, आधी कुणाला मदत करायची आणि नंतर मात्र घरातल्यांना त्रास द्यायचा. अगं अर्जुन तुझ्यासाठी एवढं तरी करायला तयार झाला याचा विचार कर. तेव्हा मात्र रविराज असं बोलताच सायली बोलते, जाऊ देत ना रविराज सर, कशाला उगाच विषय ताणताय आणि तसंही मला या विषयावरती बोलायचंच नाही. जर का तन्वीला काही गोष्टी कळतच नसतील तर आपण विषय वाढवण्यात अर्थच नाही. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, नाही, मला हिच्याशी काय ते बोलावंच लागेल, कारण हिचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय, पण या मुलीला मात्र कळतच नाहीये. आता खूप झालं, आता खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, तन्वी अगं असं काय करतेस? अर्जुन जर का तुला वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर प्लीज ते ॲक्सेप्ट कर. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, तन्वी अगं विचार कर, दादाने दिलेला शब्द दादा कधीच मोडत नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तू काय बोलतोयस कळतंय तुला? अश्विन अरे जरा विचार कर ना. अश्विन अरे जर का या अर्जुनने त्याचा शब्द फिरवला तर? तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने ओरडतो, अर्जुन सुभेदार त्याचा शब्द कधीच फिरवत नाही आणि कधीच फिरवणार नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा कुणीही माझ्या बाबतीत असं केलेलं आवडणारच नाही. त्यावेळेला मात्र रविराज मोठ्याने ओरडतात, जाऊ देत रे अर्जुन, कशाला उगाच विषय ताणतोस? अरे या मुलीला जरा जेलची हवा खाऊ देत, जरा या मुलीने जेलची हवा खाल्ली ना तर हिला बरं वाटेल, कदाचित हिच्या मनावरचं जे ओझं आहे ना ते कमी होईल आणि तिला शिक्षा मिळाली की तिला खरंच तू दिलेल्या प्रपोजलची आठवणसुद्धा येईल. त्यावेळेला मात्र प्रिया बोलते, बाबा प्लीज, बाबा तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवत नाही आहात? बाबा मी मुद्दामून काहीही करत नाही, मी जे काही करते ते मनापासून करते. त्यावेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, मला तुझ्याशी काही एक बोलण्यात किंवा ऐकण्यात इंटरेस्ट नाही किंवा मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तेव्हा रविराज खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर आता सर्वच गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजेत, पण या मुलीने आपल्याला साथ दिली तर बरं होईल. तेव्हा लगेच प्रिया स्वतःशीच बोलते, कदाचित अर्जुनला साथ दिली तर अर्जुन मला जेलमधून तरी सोडवेल, पण जर का त्या महिपतला साथ दिली नाही तर तो माझा जीव घेईल, पण अर्जुन त्याला शिक्षा करेल, त्यामुळे महिपतचा प्रश्न येतच नाही. काय करू तेच मला कळत नाही.
तेवढ्यात अश्विन बोलतो, तन्वी अगं बोल, काहीतरी बोल. तेव्हा मात्र प्रिया लगेच बोलते, चालेल अर्जुन, माफीचा साक्षीदार म्हणून मी कोर्टात यायला तयार आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, आता कशी बोललीस? तू अजिबात काळजी करू नकोस तन्वी, तुला कसलीच शिक्षा होणार नाही, तुला जेलमधून मी अगदी अक्षरशः सोडवेल. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच प्रतापराव तन्वीला बोलतात, तन्वी बघितलंस, शेवटी तुझंच कुटुंब तुझ्या पाठीशी उभं राहिलं. सायली अर्जुनला कायम दोष देत आलीस, पण त्याच सायली अर्जुनने तुझ्यासमोर एक संधी ठेवली, त्या संधीचं सोनं कर आणि त्यांना तोंडावर आपटू नकोस म्हणजे झालं, नाहीतर तिथे जाऊन वेगळंच पचकशील. तेव्हा मात्र अर्जुन प्रियाला बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, जसं डॅड म्हणतात तसं जर का तू वागलीस तर मात्र मी तुला सोडणार नाही, मग मात्र मी तुला कशी शिक्षा होईल ना याचाच विचार करेन आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सायली प्रियाकडे रागाने बघत असते आणि त्याच वेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, कळलं का मी काय बोललो ते, जरा विचार कर. तेव्हा मात्र प्रिया बोलते, खरंच माफ करा, यापुढे मी खरंच विचार करेन, यापुढे मी असं नाही वागणार, माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतात, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल. त्यावेळेला लगेच प्रिया अर्जुनला बोलते, अर्जुन मी नाही फिरणार, मी शब्द दिलाय ना, मी तो शब्द पाळेन आणि मी कोर्टात माफीचा साक्षीदार म्हणून येईन, पण तू एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू मात्र माझ्या बाजूनेच केस लढायची. तेव्हा मात्र सायली बोलते, शब्द आहे आमचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया अर्जुनला दिलेला शब्द खरा करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.